राज्याचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सहकुटुंब साईदरबारी हजेरी लावत साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेत सायंकाळच्या धुपारतीला हजेरी लावली. मी गेल्या 33 वर्षांपासून शिर्डीला दर्शनासाठी येतोय. 26 एप्रिलला माझ्या मुलीचा वाढदिवस असल्यानं दरवर्षी साई दर्शनासाठी येत असल्याचं त्यांनी सांगितलं. संपूर्ण परिवारासह दर्शनासाठी आलोय. माझा कोणताही शासकीय किंवा राजकीय दौरा नसल्याचंही त्यांनी सांगितलं. आमचं सरकार राज्यातील पर्यटनस्थळे आणि यात्रास्थळे सुरक्षित करण्याकरता काम करतंय. ही सरकारची पहिली जबाबदारी असून पोलीस तसंच यंत्रणा लक्ष ठेवून आहे. राज्यात नवीन वाळू धोरण लागू झालंय. सर्व निविदा 15 मेपर्यंत पूर्ण करणार. त्यानंतर राज्याला नवीन वाळू धोरणानुसार वाळू मिळणार असल्याची माहिती देखील महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली. घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रास वाळू घरपोच देणार आहेत. 20 लक्ष घरकुलांना मोफत वाळू देण्याचा आमचा प्रयत्न असून दगडापासून कृत्रिम वाळू तयार करण्यासाठी औद्योगिक धोरण राबवण्यात येत असल्याची माहिती देखील त्यांनी याप्रसंगी दिली. शासकीय बांधकामांना देखील कृत्रिम वाळू वापरली जाईल. पुढील 3 वर्षामध्ये नदीमधील वाळूऐवजी कृत्रिम वाळू वापरात आणण्यासाठी काम सुरू असल्याचं देखील बावनकुळे यांनी म्हटलं आहे. अवैध वाळू तस्करीविरोधात कारवाई सुरू असून मागणी एवढी वाळू मिळत नसेल तर माफियागिरी होणार आहे. त्यामुळे जेवढी मागणी तेवढी वाळू उपलब्ध करून देण्याची सरकारची प्राथमिकता आहे. या देशामध्ये प्रत्येकाला निर्णय घेण्याचा स्वतंत्र अधिकार असून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असतील तर त्यात आम्हाला काही अडचण नाही. परिवार एकत्र येत असेल तर राज यांनी तो निर्णय घ्यावा, असंही त्यांनी म्हटलं. भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या पुनर्वसनाबाबत विचारलं असता कोल्हे परिवाराला न्याय देण्यात येईल, त्यांच्या पाठीमागे नेहमीच भाजप उभी राहिली आहे आणि पुढेही राहील असं म्हणतानाच मुख्यमंत्री लवकरच कोल्हेंबाबत निर्णय घेतील असं सूतोवाच त्यांनी केलं.
सर, नागपूरवरून निघालात, दर्शन घेतलंय, काय सांगा?
मी मागच्या 33 वर्षापासनं 26 एप्रिलला शिर्डीमध्ये असतो. हे 33वं वर्ष आहे. कारण 33 वर्षापूर्वी माझ्या मुलीचा जन्मदिवस 26 एप्रिल याच ठिकाणी मी आमच्या परिवाराने पहिल्यांदा दर्शन घेऊन तिच्या वाढदिवसाची सुरुवात झाली होती आणि आज निरंतर 33 वर्ष माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी येत असतो आणि आमचा पूर्ण परिवार दर्शनाकरता येत असतो. आजही मी दर्शनाकरता आलो आहे पूर्ण परिवारासहित आणि केवळ आज मी कुठल्याही शासकीय किंवा कुठल्याही राजकीय दौऱ्याला नाही आहे, तर मी आज केवळ दर्शनाकरता आलो आहे.
साहेब, पहलगामचा जो हल्ला झाला त्याच्यानंतर दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी रेकी केल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रात देखील असे पर्यटन स्थळं मोठ्या प्रमाणावर आहेत. काय पद्धतीने तिथं सध्या सुरक्षा यंत्रणा राबवली जाते की काळजी घेतली जाते?
हे महाराष्ट्राच्या सरकारने, आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार हे संपूर्ण यात्रास्थळावर, संपूर्ण पर्यटन स्थळावर पूर्णपणे सुरक्षित ठेवण्याकरता आमचं सरकार काम करत आहे. शेवटी सरकारची पहिली जबाबदारी आहे आपल्या राज्यातल्या जनतेच्या जीवाचं रक्षण करणे आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे. त्यामुळे आमचं सरकार हे राज्याच्या 14 कोटी जनतेला सुरक्षित ठेवण्याकरता काम करत आहे. सर्व पर्यटन स्थळं, सर्व यात्रास्थळं हे आम्ही या ठिकाणी संपूर्ण पोलिसांच्या यंत्रणेमार्फत आणि अजूनही काही इंटेलिजन्स आमचं जे डिपार्टमेंट आहे ते या ठिकाणी या सर्व यात्रास्थळावर आणि पर्यटन स्थळावर पूर्ण लक्ष देऊन आहे.
वाळू धोरण कधी राज्यामध्ये अवलंबलं जाणार आहे, कधीपासून त्याची सुरुवात होणार आहे, काय?
वाळू धोरण लागू झालं आहे. संपूर्ण राज्याच्या निविदा 15 मेपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहोत. या राज्यात 15 मे नंतर संपूर्ण राज्याला नवीन वाळू धोरणाने रेती मिळणार आहे. आणि आता तर मी निर्णय घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने की आमचे घरकुल जे आहेत, 20 लक्ष घरकुल लोकांना आम्ही दिले आहेत, त्यांना ऑफलाईन पद्धतीने घरपोच आता आम्ही रॉयल्टी पोचवत आहे. 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. एकही पैसा आम्ही घरकुल मालकाकडून घेणार नाही. आम्ही त्यांना मोफत 5 ब्रास रॉयल्टी घरपोच आणि जिथे जिथे वाळू आहे ती जवळची वाळू आम्ही वाळू घाटाच्या माध्यमातून घरकुल मालकाला देणार आहोत. 20 लक्ष घरकुलांना आम्ही 5 ब्रास मोफत रेती येतो आहे. हाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि उद्या म्हणजे पुढच्या काळामध्ये पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत किंवा समोर या राज्यामध्ये एम सँड धोरण येत आहे, कृत्रिम वाळू निर्माण करणे, म्हणजे राज्यामध्ये आपण दगडावरनं वाळू निर्माण करण्याचे कारखाने म्हणजे त्या ठिकाणी क्रशर आम्ही टाकतो आहे आणि हे क्रेशर इंडस्ट्रीयल क्रेशर असणार आहे. या क्रेशरला इंडस्ट्रीयल मान्यता असणार आहे. एका जिल्ह्यात 50 क्रेशर आम्ही देतो आहे. त्यातनं जे काही आता पुढच्या 3 वर्षामध्ये PWD किंवा इरिगेशनचे बांधकामं असतील ते आता नदीच्या वाळूवर नाही तर कृत्रिम वाळूवर आपल्याला एमसँडवर आपण आता शिफ्ट करतो आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये नदीची वाळू आता लागणार नाही, तर आता दगडावर तयार केलेली वाळू आम्ही संपूर्ण बांधकामाला वापरणार आहोत. त्याचं धोरण पुढच्या 8 दिवसामध्ये सरकार जाहीर करणार आहे आणि त्याकरता सर्व फॅसिलिटी सरकारने दिल्या आहे. इथपर्यंत फॅसिलिटी येतो आहे की 5 एकर जागा येणाऱ्या संपूर्ण क्रशर ज्यांना टाकायचं असेल, ज्यांना क्रशर टाकायचं आहे एमसँडचं, त्यांना 5 एकर पण जागा आम्ही देणार आहोत. आणि मोठ्या प्रमाणात या कृत्रिम वाळूला आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये ओपन करतो आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये आपल्याला रेतीला जी म्हणजे नदीची रेती ही आपल्याला लागण्याची गरज पडणार नाही, एवढं आम्ही काम करतोय.
अवैध वाळू तस्करी देखील मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. अधिकाऱ्यांना काही कारवाईचे आदेश दिले आहेत का? आणि काय कठोरात कठोर कारवाई वाळू तस्करांवर केली?
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू माफियावर कारवाया सुरू आहे, परंतु कारवाईपेक्षा जेवढी मागणी आहे तेवढी वाळू उपलब्ध करून देणे ही प्रायोरिटी आहे. जर मागणी आहे आणि वाळूच भेटणार नाही तर माफियागिरी येणार आहे. त्यामुळं सरकारची प्रायोरिटी काय आहे? तर सरकारची प्रायोरिटी आहे जेवढी मागणी आहे तेवढी वाळू उपलब्ध करून देणे. आणि एमसँड धोरण याच्याकरताच आहे की राज्यामध्ये 1,500 क्रेशर लागत आहेत एमसँडचे, आणि जे आत्ता क्रशर आहेत दगडावरचे गोटा तयार करण्याचे, त्यांनाही 3 वर्षामध्ये नवीन क्रेशर लावा लागतील. आणि त्यामुळे राज्यामधला पुढचं संपूर्ण बांधकाम आहे एमसँडवर येणार आहे. 3 वर्ष लागतील आम्हाला जे काही वाळू मागणी आहे ती पूर्ण करायला.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा चालू आहे. तो एकत्र आल्यानंतर
मी सकाळी सांगितलं आहे की या देशामध्ये प्रत्येकाला स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार आहे. माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धवजी एकत्र येत असतील तर आम्हाला काय त्याच्यात अडचण आहे? आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अडचण नाही आहे. त्यांनी शेवटी निर्णय घेण्याचे अधिकार त्या परिवाराचे किंवा राजसाहेबाचे त्यांना आहे. त्यांनी जो निर्णय घेतला तो राजकीय निर्णय त्यांनी घ्यावा. त्यात नाही, भाजपाला फायदा की नुकसानाचं महत्त्व नाही आहे.
भाजपला फायदा होईल का सर याचा काही?
आज काही निवडणुका नाही आहे, निवडणुका 2029मध्ये आहे. माननीय राजसाहेब आणि उद्धवजी एकत्र आले तर आम्हाला त्यात काही मधात पडण्याची गरज नाही. त्यांचा त्यांचा तो निर्णय आहे.
मुंबई महानगरपालिकेची
विवेक कोल्ह्यांचं पुनर्वसन कधी होणार सर?
हा,
विवेक कोल्ह्यांचं पुनर्वसन कधी होणार?
विवेक कोल्हेचं पुनर्वसन कधी होणार? कोल्हे परिवारांना आमच्या स्नेहलताताई कोल्हे असतील, आमचे विवेक कोल्हे असतील, हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. त्यांना निश्चितपणे पार्टी न्याय देईल आणि नेहमीच कोल्हे परिवाराच्या मागं भारतीय जनता पार्टी उभी राहिलेली आहे. पुढे भाजपाही कोल्हे परिवाराच्या मागे उभी आहे. आमच्या स्नेहलताताई आणि विवेकजी सर्वांच्याच मागे पार्टी उभी आहे. आम्ही एकसंघ आहोत आणि त्यामुळं लवकरच आपल्याला काही ना काही आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे मुख्यमंत्री म्हणून योग्य निर्णय घेतील आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी ही कोल्हे परिवाराच्या मागे उभी आहोत.
सर, 6 महिने झाले विधानसभा.
महायुतीमधले संजय गायकवाडांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे पोलीसच्या बाबतीमध्ये, पोलिसांच्या बाबतीमध्ये 50 लाखाचा जर माल पकडला तर ते 50,000चा दाखवतात.
कशाबद्दल मला संजय गायकवाड काय बोलले माहिती नाही.
हा पण एकंदरीतच महायुतीतले जे घटक आहेत
नाही, आता त्यांचं काय बोलले मला कशा विचार
साहेब, भारतामध्ये जे आहेत राहणाऱ्या जे पाकिस्तानी आहेत त्यांना अल्टिमेटम देण्यात आलेला आहे.
नाही नाराजी व्यक्त करतायत.
महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी आणि पाकिस्तानी जे नागरिक आहेत ते राहतात. अधिकृत आलेल्या नागरिकांचं ठीक आहे, मात्र जे विनापरवाना भारतात येऊन महाराष्ट्रात येऊन राहतात त्यांचं काय?
नाही. महाराष्ट्रात अधिकृत आलेले तर बाहेर जातीलच, पाकिस्तानला जावंच लागेल. पण अनाधिकृत राहिलेले सुद्धा त्याचं सर्चिंग नेहमीच पोलीस करत असतात. पोलिसांचा हा टास्कच असतो. जे अनाधिकृत राहतात त्यांना त्यांना शोधणे आणि त्यांना शोधून काढून, हुडकून काढून त्यांना त्यांच्या देशात पाठवणे ही प्रक्रिया निरंतर सुरू असतं. त्यामुळं ही प्रक्रिया अखंड म्हणजे निरंतर सुरू आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण जे आता अधिकृत आहे त्यांना सध्या पहिली प्रायोरिटी आहे ते आपल्या देशात परत जावे.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.